हाय हॅलो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज यांनी हार आणलेला आहे, पूजा करतात महाराजांची. इकडं असं सजवले, हार फुले दिवा अगरबत्ती महाराजांची पूजा करतात. सारखं आणतात हार, हार फुले सारखं दररोज दररोज नाही पण आठवड्यातून एकदा दोनदा तरी हार घेऊन येतात. खूपच आवड आहे आमच्या ह्यांना महाराजांची. आज हार घेऊन आले तर पूजा चालू आहे, अशी पूजा चालू आहे ह्यांची बघा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
ए
तर इकडं महाराजांची पूजा करतात. संभाजी महाराजांना हार आणलेला आहे, हार घातले. तर आता महाराजांची पूजा करतात त्यांनी आज. पूजा चालू आहे बघा ह्यांची.
हा. बरोबर
ठेवा तिथंच,
हा
ठेवा, बसत असेल तर राहू द्या.
हा.
यांनी वडबद्रुकला मागच्या वर्षी रक्तदान केलं होतं, तिथं त्यांना महाराजांचे फ्रेम भेटलेले. तर अशी दर आठवड्यातून एकदा दोनदा तरी महाराजांसाठी हार आणतात. अशी पूजा चालू आहे बघा आमची.
आज आजचा आपल्या आज छत्रपती संभाजी महाराजांना आज कैद केलेलं होतं औरंगजेबाने. आजच्या महाराष्ट्रात आजचा काळा दिवस म्हणून हा दिन साजरा केला जातो. म्हणून महाराजांना हाराने आणलेला आहे.
तर अशी झाली ह्यांची पूजा करून बघा.
छत्रपती छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय.
हिंदूभूषण छत्रपती संभाजी महाराज की जय.
धर्मवीर.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव.
असं इथं पूजा केली महाराजांची. अगरबत्ती अशी लावली, अशी पूजा केली बघा,
स्वराज्याचे पहिले छत्रपती आणि स्वराज्याचे दुसरे छत्रपती.
अशी पूजा केलेली.
हा
असं इकडं भगवा आहे, तिरंगा आहे, महाराजांची फ्रेम पण आहे. खूप खूप आवड आहे आमच्या त्यांना, महाराजांची पूजा वगैरे करतात.
एकच लावलं ते जा हा जा ते चुलीवर.
महाराजांसमोर असं डेकोरेट करायला वगैरे आवडतं त्यांना. असं इकडं पण गणपती बाप्पाची फ्रेम आहे, इकडं पण राज्याभिषेक फ्रेम आहे. घरात फ्रेम लावलेत, त्यांना खूप आवड आहे. तर इकडं पण असं फ्रेम एक लावलेली आहे. इकडं महाराज असे दोन्ही महाराजांचे फ्रेम लावले.
गणपतीला कुठं लावलं रे? होय हो
जरा लावा कुठला तरी, लावा की लालच लावा,
हा बसते का बनायला?
कट करून लावायला लागत नाही, कट करून.
हा
हम्म. गुलाब हळूहळू
कट कर.
छानची.
लक्ष ठेव बरं का, बरं का, लक्ष ठेव म्हणलं.
हम्म हम्म
कापड टाकलं खाली पण खाली ठेवू का?
बाहेर हे कर, बाहेर हे करायचे, बाहेर हे करायचे तशी तरी
लावा जास्त कागद कागद चांगला आहे.
दिसतंय.
हा होय दिसतंय का चांगलं?
हा हा. तर सो बाय. अशी झाली आहे महाराजांची पूजा. इकडली पूजा केली आहे, इकडे पण पूजा केली आहे यांनी. चला तर बाय.